थोड़ा सा इधर टेंट के करीब आ जाए, थोड़ा सा इधर आ जाए, रोड खाली कर दे, थोड़ा सा इधर आ जाए, पिंडाल पिंडाल की तरफ आ जाए। आप लोगों की आप थोड़ा सा पिंडाल की तरफ आ जाए भाई, आप लोगों से अदबन गुजारिश करता हूँ मैं। अरमान भाई इधर ले ले थोड़ा सा इधर सामने।
शुरू करो ना भाई मेरे।
आपको कहना है हम कोणाचे बापाची नाही कोणाचे, हे मागणी आमचे हक्काची, हे मागणी आमचे हक्काची, हे मागणी आमचे हक्काची, हे मागणी आमचे हक्काची. आपको बोलना है हम हमारा हक मांगते, हम हमारा, आपको बोलना है नहीं किसी से भीख मांगते, नहीं किसी से, हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते,
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते,
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते।
हम हमारा हक मांगते।
महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे वंचित बहुजन आघाडीच्या राज्याच्या अध्यक्षाला इथून उपोषणा बसण्यापासून परावृत्त करावं, ज्या मागण्या आहेत त्यांच्या तातडीनं पूर्ण कराव्यात आणि या आंदोलनाचं रूप जर समजा अकरा विक्राळ जर झालं, नांदेड महापालिका व नांदेड प्रशासनाचे लक्तरे जे आहेत हे सर्व वेशीवर टांगतील. कारण नांदेडच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे घोटाळे जे आहेत हे समग्र मराठवाड्यामध्ये गाजलेले घोटाळे आहेत. आज आपण नांदेड महानगरपालिकेचा कचऱ्याचा घोटाळ्याचा विचार जरी केला तर दीडशे करोड रुपयाचा कचऱ्याचा घोटाळा आहे आणि या आपत्ती व्यवस्थापन कार्यालयामार्फत पूरग्रस्तांच्या डोक्यावरचं लोणी खाण्याचा जे घाट आहे ते आम्ही हाणून पाडणार आहोत. बोगस नाव तुम्ही टाकलेले आहेत, आम्हाला माहित आहे. आम्ही आमच्याकडे वंचित बहुजन आघाडीच्या राज्याच्या अध्यक्षाला इथून उपोषणा बसण्यापासून परावृत्त करावं, ज्या मागण्या आहेत त्यांच्या तातडीनं पूर्ण कराव्यात आणि या आंदोलनाचं रूप जर समजा अकरा विक्राळ जर झालं, नांदेड महापालिका व नांदेड प्रशासनाचे लक्तरे जे आहेत हे सर्व वेशीवर टांगतील. कारण नांदेडच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे घोटाळे जे आहेत हे समग्र मराठवाड्यामध्ये गाजलेले घोटाळे आहेत. आज आपण नांदेड महानगरपालिकेचा कचऱ्याचा घोटाळ्याचा विचार जरी केला तर दीडशे करोड रुपयाचा कचऱ्याचा घोटाळा आहे आणि या आपत्ती व्यवस्थापन कार्यालयामार्फत पूरग्रस्तांच्या डोक्यावरचं लोणी खाण्याचा जे घाट आहे ते आम्ही हाणून पाडणार आहोत. बोगस नाव तुम्ही टाकलेले आहेत, आम्हाला माहित आहे. आम्ही
अरे दाएं से बोल, अरे बाएं से बोल, अरे तुम भी बोलो, अरे तुम भी बोलो, अरे जोर जोर से, अरे सारे बोलो, अरे ऊंचा बोलो, अरे झंडा लेकर, अरे डंडा लेकर, अरे जोर जोर से, साथी आवाज दो, साथी आवाज दो, अरे साथी आवाज दो.